नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ संध्याकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आता भाग्य आणि मी चालली गावामध्ये ताईकडे. त्यांचा 10 दिवसाचा गणपती असतो ना, त्या दिवशी गेली होती, पण आज वस्तीला बोलवले म्हणून आज चालली, संध्याकाळी चालली. भाग्या
आज आम्ही वस्तीला चाललो.
ही काय नेहमीच जात असते. अर्ध्या वाटेला आल्यावर भाग्य बोलते कपडे घेतलेत का? हो हो घेतलेत. स्टॉपवर जाणार आणि स्टॉपवरून
आमच्या ताईकडे
तिकडून जाणार. गावातून पण आहे रस्ता, पण इकडून चालेल, इकडून सोप्पा आहे. हे होते घरी पण ते गेले, त्यामुळे मग आम्हीच चाललो.
15 मिनिटांनी आम्ही पोचलो असेल इथे. आणि मग फ्रेश झाल्यानंतर मग बाप्पाचं दर्शन घेतलं. भाग्याने पण घेतलं, मी पण घेतलं दर्शन. आणि तेव्हा त्या दिवशी आलो होतो आम्ही, तेव्हा लाईट नव्हती, आज लाईट आहे. आणि मी बाप्पासाठी ओल्या नारळाचे लाडू बनवून आणले. तसे मी ते नेहमीच बनवते, पण आज बाप्पासाठी पण बनवून आणले. आता मी ते इथे ठेवते, दिसतायत का? तुम्ही पण खा आणि बाप्पाला पण द्या.
त्या पोरी नाचायच्या ना त्यांची त्यांना नाही घालताना. मावशीच्या जेवणाची तयारी चालू आहे. इकडे तांदूळ निवडते आणि आमची भाग्य व्हिडिओ करते. इकडे मी जेवण बनवत आहे. भाग्य विचारत होती काय आहे जेवायला, तर वरण भात, चणा डाळ आणि मशरूम आणि भेंडी फ्राय या सर्वांनी जेवायला. आणि भाग्य बोलते लवकर लवकर या, नाहीतर जेवण संपेल.
या सर्वांनी जेवायला. आणि ती एक लोतीची भाजी आहे.
भाग्याने नऊवारी लावले डान्स करायला. आधी दुसरं कपडे घातले होते, मग यांना आणायला सांगितले घरून. आणि मॅचिंग मॅचिंग काहीच घातलं नाही, कारण अर्जंटमध्ये केली ना. या पहा, या सर्व माझ्या भाच्या कशा गणपतीचे डान्स करण्यासाठी रेडी झाल्यात. हाय. आणि हे टकलू हैवान, थांब टकल्या भांग पाडतो.
आणि आता डान्सचा प्रोग्राम होणार आहे. यांची सर्वांची ओळख करून देते. हा, कुठे कुठे गेल्या?
एक नंबर, दोन नंबर, तीन.
या आई, या ताई, या आमची ताई, या ताई.
Hello guys, फ्रॉम खांडस.
हा. हा सर्वात मोठा दादा.
कुठं बघत?
आणि कुठे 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 गेला? मोनिका, साक्षी, हिचं नाव नाही मला माहिती, सुषमा, आमची अंकिता आणि निकिता लाजळू. आणि बाकी कोण राहिला?
भाग्याला तिथे तिच्या मैत्रिणी भेटल्या. त्या दोघी एवढ्या फास्टमध्ये झपाटे खेळत होत्या की भाग्याला चक्करच येत होती.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची ह्या गाण्यावर त्या डान्स करत होत्या आणि आमची भाग्या पण नंतर डान्स करत होती तिकडे. आत्ता या दोघींनी लाटणा घेतलाय आणि लाटणा घेऊन डान्स चाललाय. कशा नाचतात बघा. माझी भाग्या तर काय डान्स करण्यामध्ये एक नंबर आहे. नाहीतरी गाणी पाहतच असते ना, डिट्टो जसं जसं तसं डान्स करते. टप टप घोडा गाडी, घोडा गाडी चाले वलनाची वाटेवरी न, टप टप घोडा गाडी, घोडा गाडी चाले वलनाची वाटेवरी, त्या गाडीन बसून शी आयलाय ग गणपती देव माझा भारी, त्या गाडीन बसून शी आयलाय ग गणपती देव माझा भारी न, टप टप घोडा गाडी, घोडा गाडी चाले वलनाची वाटेवरी न, टप टप घोडा गाडी, घोडा गाडी चाले वल. सुप सुप सुपळ्या सुपाना घागरी, सुप सुप सुपळ्या सुपाना घागरी. आता या गाण्यावर डान्स चालू आहे. माझी एवढीशी भाग्य बघा, त्या सर्वांना टक्कर देते. सेम टू सेम डान्स करते की नाही त्यांच्यासारखाच. सर्वजण बोलत होते मस्त डान्स करते भाग्या, पण ती अशी कधी कार्यक्रमांच्यात भाग घेत नाही, गॅदरिंग वगैरे. यंदा मी तिला घ्यायला सांगेल. भाग्य आमची डान्स कशी करते ते कमेंटमध्ये नक्की सांगा हा तुम्ही. तिला नऊवारीचं वजन झालेलं आहे. आणि हा सॉन्ग आमच्या सर्वांच्या आवडीचा. सई माई सई ग सई माई सई, लाडाची माझी बहिणाबाई, किती ग प्रेमळ भाऊराया माझा, असाच राहू दे जीव सदा तुझा, नाही मोह मला कशाचा, सण वरसाचा आला आला माझ्या गौरी गणपतीचा, माझ्या गौरी गणपतीचा.
12 वाजे अरे आता 11:30 वाजलं ना, डान्स केला ते ना गेल्या. तुम्हाला डान्स करायचे का हो? तुम्हाला डान्स करायचे? या सर्वांची मी व्हिडिओ लपून लपून केलेली आहे, त्यांना माहीत नव्हतं व्हिडिओ केले. कसे पत्ते खेळतायत सर्वजण.
नाही फोड. घे ना, मान आहे तुला 10 नारळांचा.
हा ना ना मांदीला नारळांच्यात पाणी म्हणणे.
खराब असले तर अजून गोड लागतो.
पाणी निघतोय ना नारळातून. मोदक बनवण्यासाठी नारळ फोडण्याचं काम चालू आहे. आमची अंकिता पाणी भरून दमली. मग
बघा आता आमची मम्मी मावशीच्या घरी आले ना, मोदक बनवते.
बाप्पासाठी नैवेद्य शिदोरी देतात त्यांच्याकडे ना पाच.
हाय आई, आता बघा पर देव बाप्पाला प्रसादाचे मोदक चालू आहेत.
प्रसाद चालू आहे इकडे गणपतीच्या अंगावर.
इकडे फळं कापत आहेत. खोबऱ्याचा किस आणि हा फळं मिळून प्रसाद असतो त्यांचा. हे मी बनवलेले मोदक मस्त बनवलेत ना. हे पहा, असा प्रसाद बनवतात त्यांच्या इथे. बादली भरून घेतलं आहे पूर्ण तिथे वाटायला विसर्जनाच्या वेळी. आणि मग बाप्पा जायला स्वागतासाठी पण तयारी केलेली आहे, फुलांची पाकळ्या वगैरे केल्यात. आणि ही माझी भाग्या. विसर्जनाला मला थांबायचं होतं, पण मिस्टर बोलले ये घरी. मग मी आली घरी आणि मी आली तर भाग्या तिथे राहिली. आणि काल मी तिथे वस्तीला होती तर भाग्या बाबांच्या पाठी काल घरी आली होती इकडे. आणि आता ती थांबले, हे गेले होते आणायला तर ती झोपली. मग आता नंतर जातील पुन्हा आणायला. जेवायला बोलवलं होतं आम्हाला, पण आम्ही नाही गेली परत. आता भाग्य आहे, मग ते जातील आणायला. आणि हे पहा, भाग्याला पार्सल मावशीने त्यांच्या घरी बिर्याणी बनवली होती, व्हेज बिर्याणी, तर ती दिली.
आणि बाप्पाचा प्रसाद पण दिला आहे.